जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अपशिंगे मिलिटरी. पाणी किती खोल नाट्यीकरण.
नमस्कार, मी अमूल्या निकम, मी खारुताई.
नमस्कार, माझे नाव श्रीकांत महेश्वर, मी बैलकाका.
नमस्कार, माझे नाव आराध्य निवास घाडगे, मी
रेडकू.
नमस्कार, माझे नाव प्राची संतोष वायदंडे, मी म्हैस. आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चावेना मला. बाळाला हाक मारते. अरे बाळा, माझं एक काम करशील?
हो, सांग ना.
ही खडव्याची पेंडी नदी पलीकडच्या कडब्या कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल.
दे मला पेंडी बांधून एक रिकामं पोतं सुद्धा दे कुटीसाठी, आत्ता कापून घेऊन येतो. नदी तर आई, पाण्याचा किती मोठा आवाज येतोय, भरपूर पाणी दिसतंय. मी जाऊ शकेन का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं? बैलकाका, मला नदी पलीकडच्या कडब्या कुट्टीवर जायचंय आजीसाठी कडबा कापून घ्यायला, पण मी जाऊ शकेन का नदी पलीकडे? नदीत पाणी जास्त दिसतंय, भीती वाटते.
अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील.
अरे वेड्या, कुठे चाललाय? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर. खारुताई, पाणी जास्त नाही असं बैलकाकाने सांगितलंय मला, आरामात जाता येईल असं ते म्हणाले. मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर.
का रे, लगेच परत का आलास? कुट्टी बंद होती का?
नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही, नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी जास्त आलंय.
अरे असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हते असं तो म्हणत होता.
अगं मला बैल काका म्हणाले पाणी कमी आहे, पण खारुताईनं सांगितलं तिची मैत्रीण वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो.
अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्तच वाटणार ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण?
खरंच की, आलं माझ्या लक्षात. आता तुझ्यासाठी कडबा कुट्टीवरून कडबा कापून घेऊन येतो.
धन्यवाद.